संत श्री अच्युतानंद दास हे एक असे नाव आहे ज्यांना लोक त्यांनी केलेल्या भविष्यवाणीवरून ओळखतात. त्यांनी केलेले भाकीत वाचून असे वाटते की त्यांनी आजपासून अनेक वर्ष आधी भूतकाळातील आणि भविष्यात घडणाऱ्या घटना एकाच वेळी पाहिल्या होत्या. त्यांनी आपल्या सामर्थ्याच्या आणि ज्ञानाच्या जोरावर भविष्य मालिका हे पुस्तक लिहिले. भविष्य मालिका या पुस्तकाचे अनेक भाग आहेत, ज्यात वर्तवलेले अंदाज 100% खरे ठरले आहेत आणि भविष्यातही ते खरे ठरतील याची खात्री आहे. कल्कीचा अवतार कधी होणार हे त्यांनी आपल्या भविष्यवाणीत सांगितले आहे. जगाचा अंत होण्यापूर्वीची परिस्थिती काय असेल, जगाचा अंत कसा असेल, भारताचा शेवटचा राजा कोण आणि कसा असेल, चीनची स्थिती काय असेल, अमेरिका आणि रशियाची स्थिती काय असेल, भारताची स्थिती काय असेल, तिसरे महायुद्ध कसे लढले जाईल आणि यानंतर जगाची पुनर्निर्मिती कशी होईल याबद्दल त्यांनी अत्यंत महत्त्वपूर्ण भविष्यवाणी केली आहे. परंतु आपण नॉस्टरडॅमस, बाबा बेंगा आणि इतर परदेशी लोकांच्या भविष्यवाण्या ऐकतो आणि आपल्याच देशाच्या 15व्या ते 16व्या शतकाच्या दरम्यान मोठ्या संख्येने असलेल्या आपल्या देशातील महान संतांच्या भविष्यवाण्यांबद्दल आपल्याला काहीही माहिती नाही. जवळजवळ 600 वर्षांपूर्वी 15 आणि 16व्या शताब्दीमध्ये उडीसा येथे वैष्णव समाजात एक महान संत अच्युतानंदजी महाराज होऊन गेले आणि त्याचवेळी त्यांच्या काळातील आणखीन 5 संत होऊन गेले. त्यांना पंचसखा या नावाने ओळखले जात होते. भविष्यवाणी करून त्यांनी एक पुस्तक लिहिले ज्याला अच्युतानंद मालिका या नावाने ओळखले जात होते, ज्यात त्यांनी अनेक खळबळजनक भाकिते केली होती. त्यांच्या भविष्यवाण्या नॉस्टरडॅमसच्या भविष्यवाण्यांपेक्षा सहज आणि सोप्या भाषेत आहेत. नॉस्टरडॅमसच्या भविष्यवाण्या छंदांच्या रूपात लिहिल्या असून त्याला कॉल्ट्रम असे म्हटले जायचे, पण त्या वाचून लोकांना काहीच समजत नसे. परंतु संत अच्युतानंद दास यांनी अतिशय स्पष्ट आणि सोप्या भाषेत भविष्यवाणी केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भविष्यवाण्यांना 3 प्रकारात विभागून पाहू शकतो. पहिल्या प्रकारात कलियुगाच्या शेवटाची सुरुवात कशी होईल, त्याची लक्षणे काय असतील, तर दुसऱ्या प्रकारात जगाचा अंत सुरू होईल त्यावेळी काय काय होईल, कल्कीचा अवतार कोठे जन्माला येईल, जगाचा अंत कोणत्या पद्धतीने होईल आणि तिसऱ्या प्रकारची भविष्यवाणी राजकारणाशी संबंधित आहे, ज्यात त्यांनी भारत, अमेरिका, रशिया आणि चीन या देशांबद्दल सांगितले आहे. आणि त्याचवेळी त्यांनी आपल्या भविष्यवाणीत ओरिसाबद्दल बरेच काही लिहिले आहे आणि भारताचा शेवटचा राजा कोण असेल आणि तो कसा असेल हे देखील सांगितले आहे.
सर्वप्रथम त्यांनी भविष्य मालिकाच्या पहिल्या प्रकारात लिहिले आहे की सूर्य आपली परोपकारिता सोडून देईल. सूर्याला आपण जीवन देणारा मानतो, तोच जीवनासाठी घातक ठरेल. म्हणजे सूर्यापासून येणाऱ्या अतिनील किरणांमुळे लोक त्वचेच्या कर्करोगासारख्या दुर्धर आजाराने त्रस्त होतील आणि यातूनच काही लोकांना जीव देखील गमवावा लागेल. पुढे ते लिहितात की एक वेळ अशी येईल की लोक देवाला विसरतील, चांगले कर्म विसरतील आणि देवाच्या भक्तांची आणि धर्माची चेष्टा करू लागतील. काही लोक देवाच्या भक्तांना त्रास देऊ लागतील आणि हळूहळू देवाच्या भक्तांची आणि देवावर श्रद्धा ठेवणाऱ्यांची संख्या खूप कमी होईल आणि संस्कार पूर्णपणे नष्ट होतील आणि त्याचबरोबर थोरा मोठ्यांचा आणि शिक्षकांचा कोणी आदर करणार नाही. तसेच अडाणी आणि धूर्त लोक त्यांच्या भाषा कौशल्याचा, धूर्तपणाचा, प्रचाराचा वापर करून धर्मगुरू बनतील आणि सामान्य लोकांची दिशाभूल करण्याचे काम करतील. स्त्री पुरुष कोणतीही लाज न बाळगता व्यभिचार आणि अश्लीलतेत मग्न होतील आणि आपला समाजही या प्रकारच्या अनैसर्गिक गोष्टींना मान्यता देईल. आणि विचार करण्यासारखे आहे की ज्यावेळी ही भविष्यवाणी करण्यात आली त्यावेळी भारतात भक्तीचा काळ चालू होता. त्यांनी आपल्या भविष्यवाणीत म्हटले आहे की लहान वयात लग्नाशिवाय मुले जन्माला येतील आणि आजच्या काळात लिव्ह इन रिलेशनशिपच्या रूपात या गोष्टी खऱ्या होताना दिसत आहेत. अनेक लोक वाऱ्यामुळे त्रस्त होतील. कदाचित त्यांना वादळ वाऱ्यासंदर्भात सांगायचे असेल. या जगात अनेक प्रकारचे आजार एकापाठोपाठ एक यायला सुरुवात होईल आणि ते आजार असे असतील की ना औषध चालेल ना प्रार्थना कामी येईल. अशा रोगांमुळे लाखो करोडो लोक मरण पावतील. गावागावात, शहरात हिंस्त्र प्राणी, साप, विंचू यांचे आक्रमण होईल. जगन्नाथपुरीला जोडणारा एक राष्ट्रीय महामार्ग बनवला जाईल. तर मित्रांनो, 600 वर्षांपूर्वी ओरिसात राष्ट्रीय महामार्गाची कल्पना देखील नव्हती. पुरीचा राजा एक लहान वृद्ध असेल, म्हणजे एक व्यक्ती जो मोठा असेल पण त्याच्याकडे मुलाची बुद्धी असेल आणि पुरीचा शेवटचा राजा गजपती महाराज असतील आणि आताही पुरीचे राजा गजपती महाराज आहेत. जगन्नाथपुरी मंदिराच्या शिखरावरून दगड खाली पडू लागतील. मंदिराचा ध्वज अनेक वेळा खाली पडेल आणि मंदिरात 3 देवता बसवल्या जातील.
मंदिराच्या कारभारात काही त्रुटी असतील आणि अशा प्रकारच्या घटना जगन्नाथपुरी मंदिरात घडून गेल्या आहेत. मंदिराच्या शिखरावरून एकही दगड खाली पडला नाही, परंतु मंदिराचा ध्वज अनेक वेळा खाली पडला आहे आणि इतरही अनेक कमतरता आढळून आल्या आहेत. जेव्हा प्रलय येईल तेव्हा पाण्याची पातळी इतकी वाढेल की जगन्नाथपुरीच्या 22व्या पायरीपर्यंत पाणी भरेल आणि जगन्नाथपुरीतून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देवाची प्रतिष्ठापना होईल. पीक, खाद्यपदार्थ दुर्मिळ होतील. लोक मालासाठी रस्त्यावर दंगा करतील. रोज नवे नवे रोग येतील आणि खूप नैसर्गिक संकटे येतील. सरकार जनतेवर नवीन प्रकारचे कर लादेल, त्यामुळे जनतेत संताप निर्माण होईल. या परिस्थितीमुळे लोकांना रस्त्यावर उतरावे लागेल. अराजकता माजेल. संपूर्ण समाजात लूटमार आणि अराजकता पसरेल. पुढे कल्की अवताराबद्दल अगदी स्पष्ट शब्दात त्यांनी लिहिले आहे की कल्की अवतार कोठे जन्माला येईल आणि त्याचे नाव काय असेल, ते आपल्या भक्तांशी कसे जोडले जातील, कोणत्या मार्गाने मोठे युद्ध होईल, त्यांच्या आईवडिलांचे नाव काय असेल. हनुमानजी, कृपाचार्य, अश्वत्थामा यांच्यासारखे चिरंजीवी या युद्धात सहभागी होतील. प्रत्येक गावागावात, शहरात खूप कमी लोक जगतील. या जगात खूप मोठी आपत्ती आली तर काय होईल? अमेरिका, चीन, रशिया आणि भारतामध्ये काय परिस्थिती असेल? भारताचा शेवटचा राजा कोण आणि कसा असेल? गुन्हेगारी आणि खोटेपणा या सर्व गोष्टी उपजीविकेचे साधन बनतील आणि जे लोक अप्रामाणिक असतील त्यांना शेठ म्हटले जाईल. जेव्हा आपत्ती येईल तेव्हा आकाशात एक नव्हे तर 2 सूर्य दिसतील. रात्रीसुद्धा युद्धाचा आवाज येईल. मग 7 दिवस सूर्य उगवणार नाही. पृथ्वी खूप जोरात हलेल आणि सर्व गावेच्या गावे नष्ट होतील. जगाची लोकसंख्या खूप कमी होईल. गावात क्वचितच 2 ते 4 लोक जिवंत असतील. समुद्राच्या पाण्याची पातळी वाढेल. सुनामीसारख्या मोठ्या घटना घडतील आणि जगातील अनेक शहरे समुद्राच्या पाण्याने व्यापली जातील. ओडिसामधील 6 जिल्हे बुडतील. भगवान जगन्नाथ आणि त्यांचे कुटुंब दुसऱ्या ठिकाणी स्थायिक होईल. त्या ठिकाणाचे नाव छातिया भट असेल. 2025 दरम्यान ओडिसामध्ये मोठा पूर येईल.
राजकीय भविष्यवाणीत त्यांनी म्हटले आहे की या भविष्यवाणीच्या वेळी जेव्हा पाकिस्तान नव्हता तेव्हा चीन आणि मुस्लिम एकत्र येऊन भारतावर हल्ला करतील आणि हे युद्ध बराच काळ चालू राहील. 2025 ते 2027 दरम्यान मोठी दुर्घटना घडेल, ज्यात लाखो लोक मरण पावतील. भविष्य मालिकेनुसार कल्कीचा अवतार संबल गावात होईल. संबल ओडिसा आणि उत्तर प्रदेशात देखील आहे आणि भारतात अनेक गावांची नावे संबल आहेत, परंतु ते बहुधा ओडिसातील संबल गावाबाबतीतच बोलत असावेत. भगवान कल्की प्रसिद्धीपासून दूर राहतील. मानवी वस्तीपासून दूर जंगली भागात राहून ते आपल्या अनुयायांशी संवाद साधतील. त्यांचे बहुतेक समर्थक देखील प्रसिद्धीपासून दूर राहतील आणि भूमिगत राहतील आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ते भगवान कल्कीच्या बरोबर उभे राहतील. भविष्य मालिकेनुसार हनुमानजी, कृपाचार्य, अश्वत्थामा यांच्यासारखे सर्व चिरंजीवी युद्धात भगवान कल्कींना पाठिंबा देतील. श्री शिशु अनंत मालिकानुसार भगवान कल्कींचे 74,000 भक्त एकाच ठिकाणी जन्म घेतील आणि ते सर्व महाभारतातील लोक असतील, जे पृथ्वीवर पुन्हा जन्म घेतील आणि भगवान कल्कींच्या बाजूने युद्ध लढतील. 64 धार्मिक गुरु आणि 8 लष्करी अधिकारीही त्यांच्यासोबत जन्माला येतील, परंतु ते सर्व वैष्णव पंथाचे नसतील. विष्णुयश आणि जशोमंती हे भगवान कल्कींचे आईवडील असतील. या दोघांच्या संयोगाने चक्रपाणी म्हणजेच कल्की भगवान जन्माला येतील. अच्युतानंद शून्य साहित्य या दुसऱ्या पुस्तकाच्या चौथ्या अध्यायात असे लिहिले आहे की कलियुगाच्या शेवटी जेव्हा मानवी मूल्ये नष्ट होतील तेव्हा भगवान जगन्नाथ संबल नावाच्या ठिकाणी कल्कीच्या रूपात जन्म घेतील. आणखी एका ठिकाणी बिहारमधील गया या ठिकाणाचा उल्लेख देखील आढळतो. हे भगवान विष्णूचे स्थान असल्याचे मानले जाते आणि विष्णू शर्मा हे त्यांच्या वडिलांचे नाव असेल. भगवान कल्कींचे नाव चक्रधर असेल. बालपणी त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल, परंतु शेवटी ते हा अंधार दूर करून पृथ्वीवर उरलेल्या लोकांना निराकार मंत्र देतील. आगाकाच्या भविष्य मालिकेनुसार, जे भविष्य मालिकेचाच एक भाग आहे, त्यानुसार जे लोक या भयानक कलियुगामध्ये धर्माच्या मार्गावर चालणार आहेत त्यांना हे माहीत असले पाहिजे की चक्रधर हेच कल्कीचा अवतार असतील, ज्याचा अर्थ असा की भगवान कल्कीचा जन्म चक्रधर म्हणून होईल.
भविष्य मालिकेनुसार कलियुगाचा शेवट सुरू झाला आहे आणि भगवान कल्कींचाही जन्म झाला आहे. जर भविष्य मालिकेवर विश्वास ठेवला तर भगवान कल्की आपल्या शक्तींनी या जगात युद्धाची परिस्थिती निर्माण करतील. हे युद्ध चांगल्या आणि वाईट लोकांमध्ये होईल आणि या युद्धाची झळ सर्वांना सोसावी लागेल. लोक किड्यामुंग्यांसारखे मरतील आणि लोक इतके व्यथित होतील की स्वरक्षणासाठी कोणीतरी अवतार घ्यावा यासाठी देवाचा धावा करतील. आणि हीच ती वेळ असेल जेव्हा कल्की भगवान सर्व लोकांसमोर प्रकट होतील आणि त्यावेळी एक भयंकर मोठे युद्ध होईल. त्यानंतर जगाची लोकसंख्या 64 कोटी एवढीच असेल, म्हणजे आजच्यानुसार 7 ते 8% लोक वाचतील. यापैकी 33 कोटी लोक भारतात राहतील आणि उर्वरित 31 कोटी लोक संपूर्ण जगात राहतील. म्हणजेच भारतात 100 कोटी लोक मरण पावतील, जे अधर्माच्या मार्गावर चालणारे आणि अराजकता माजवणारे असतील. जे लोक बंगलागाडीसारख्या ऐशो आरामात इतके मग्न आहेत की त्यांनी मानवी मूल्ये देखील सोडून दिली आहेत. या युद्धानंतर जेव्हा जगाची लोकसंख्या खूप कमी असेल तेव्हा भगवान कल्की या जगाची पुनर्बांधणी करतील. यानंतर 1000 वर्षे शांतता राहील. जर भविष्य मालिकेवर विश्वास ठेवला तर अमेरिकेचा बहुतांश भाग जलमय होईल आणि रशिया पूर्णपणे हिंदू राष्ट्र बनेल. चीन अनेक भागात विभागला जाईल. भारताचा शेवटचा राजा निसंतान असेल, जो एक योगी पुरुष असेल. कदाचित त्यांना नरेंद्र मोदी किंवा योगी आदित्यनाथांविषयी बोलायचे असेल, कारण हे दोघेही निसंतान आणि योगी पुरुष आहेत. किंवा कदाचित दुसरी एखादीच व्यक्ती असेल ज्याच्याविषयी आपल्याला जाणून घेणे आवश्यक आहे. भविष्य मालिकेनुसार हे जग अंतिम टप्प्यात पोहोचले आहे. 2027 नंतरचा काळ अतिशय भयावह असेल. तर हे होते भविष्य मालिकेतील काही महत्त्वाचे अंदाज.